Audio Jungle.
काय निशिकांत दुबे हाय हाय, निशिकांत दुबे, निशिकांत दुबे, निशिकांत दुबे, निशिकांत दुबे.
पुण्यात एका समाजकंटकाने महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आहे. त्याचा निषेध करण्यासाठी तसेच समाजकंटक सूरज शुक्ला यास अटक करावी या मागणीसाठी जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष मर्जिया पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आले.
आज नवी मुंबईतील मराठी माणसं एकत्र येऊन, विशेष करून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आमचे मनसेचे माननीय राजसाहेब ठाकरे यांचे सर्व सहकारी या ठिकाणी अनेक मराठी माणसं उपस्थित राहिली. आणि काल जो निशिकांत दुबे हरामखोर ज्या पद्धतीने महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी अतिशय नीचपणे बोलला, त्याचा निषेध या ठिकाणी जोडे मारून आम्ही आज केला. परंतु या सर्व गोष्टीचा आपण जर विचार केला तर मी माझ्या भाषणात बोललो त्याप्रमाणे भाजप हा निवडणुकीचा अजेंडा राबवते की दंगल घडवणे, पाच पन्नास माणसं मारणे आणि त्या सहानुभूती सहानुभूतीवरती निवडणूक जिंकणे. आता बिहारमध्ये निवडणूक आहे, माणूस कुठला बोलला? बिहारमधला. नंतर निवडणूक कुठे? महाराष्ट्रात. बोलला कोणाबद्दल? महाराष्ट्रातील मराठी माणसांबद्दल. तो बोलतो की महाराष्ट्रातील मराठी माणूस आमच्या मेहनतीवर जगतोय, यांच्याकडे काही नाही, आमच्याकडे खाणी आहेत, आमच्याकडे माइन्स आहेत, हे तू आम्हाला सांगतोस. या महाराष्ट्रातून किती उत्पन्न, किती टॅक्स, तीन लाख करोड दरवर्षी जातो, तुम्ही किती देता? पहिल्या दहामध्ये सुद्धा हे येत नाहीत. काल सर्व रेकॉर्ड दाखवलं. म्हणून हे ठरवून भाजपचे लोक ठरवून बोलतात. त्यातला कुठलाही माणूस त्यांच्या सेंट्रल कमिटीमध्ये ठरल्याशिवाय कुठलंही निवेदन, कुठलंही वक्तव्य तो करत नाही. मग तो प्रवक्ता असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, नाहीतर नेता असू द्या, हे ठरवूनच बोलतात. म्हणून त्यांचा हाच अजेंडा आहे की निवडणूक आणि दंगल, ही दंगलीमध्ये सहानुभूती मिळवायची, निवडणूक घडवायची. परंतु आज कालच माननीय उद्धव आदित्यसाहेब ठाकरे यांनी सांगितलं, आपल्याला दुबेशी लढायचं नाही, आपल्याला या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांची नीती ही हरवायची आहे आणि महाराष्ट्र पुन्हा समर्थ समर्थवान करायचा आहे, ही आपली भूमिका.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.